आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देव मामलेदार श्री यशवंत महाराज यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी सर्व शासकीय विभागांनी सतर्क असावे. भाविकांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महसूल प्रशासन देवस्थानांसोबत असेल, अशी ग्वाही बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी दिली. देव मामलेदार श्री यशवंतराव महाराज यात्रा उत्सव निमित्ताने काल मंगळवार दिनांक दहा रोजी यशवंतराव महाराज मंदिर सभागृहात शासकीय विभागाची आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी तहसीलदार कैलास चावडे होते. यावेळी सव्वीस डिसेंबर पासून सुरू होणाऱ्या यात्रा उत्सवासाठी यात्रा मैदान स्वच्छ करणे, मैदान सपाटीकरण करणे, सांडपाण्याचे नियोजन करणे, यासोबतच रथमार्गावरील अतिक्रमण काढण्यासाठी नगर परिषद प्रशासनावरती जबाबदारी निश्चित करण्यात आली. रथमार्गातील रस्त्यावरील खड्डे बुजवणे, विद्युत तारा सरकवणे तसेच बॅनर्स, बोर्ड्स यांचे अतिक्रमण होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना यावेळी करण्यात आल्या. रथ मिरवणुकीवरती ठिकठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात येणार असून यावेळी पोलिसांची करडी नजर असणार आहे. तसेच रथ मिरवणूक दरम्यान भुरट्या चोऱ्या रोखण्यासाठी साध्या वेशातील पोलीस कर्मचारी तैनात करण्यात येतील. तसेच यात्रा मैदानावरती जागोजागी भोंगे लावण्यात येऊन विशेष पोलीस चौकी उभारण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी दिली. बैठकीस देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र बागड, उपाध्यक्ष रमेश सोनवणे, चिटणीस हेमंत सोनवणे, खजिनदार रमेश देवरे, विश्वस्त प्रवीण पाठक, सुनील खैरनार, विलास सोनवणे, सुरेश खैरनार, रघुनाथ सोनवणे, अजय सोनवणे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.